गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जुने जळगाव बहुउद्देशीय मित्रमंडळ, तरुण कुडापा मित्रमंडळ, आयवा मित्रमंडळ आणि जे काही पूर्वीपासून चालत आलेले भगत मंडळी, निंबा भगत असेल, बुधो भगत असेल, आता रमा भगत आहे, या सर्वांच्या मेहनतीने आणि प्रयत्नाने 150 वर्षाची परंपरा आहे की बारागाडा उत्सव आपण पांढऱ्या टाकीपासून तर जुन्या साधना शाळेपर्यंत एकात्मतेच्या बळेने ओढतो. एक भगत फक्त त्याच्या छातीच्या बरगड्याला दोर बांधून एवढा 12 गाड्यांच्या संघटनाच्या रूपाने ओढतो आणि या सर्व लोकांना आशीर्वाद देत देत चालतो. या सर्वांच्या रूपातून आपण एकच मेसेज घ्यायचा आहे की एकीचं बळ किती महत्त्वाचं असतं. या सर्वांसाठी आम्हाला आमचे जुन्या जळगावचे पोलीस पाटील प्रभाकर पाटील असतील, आमचे मामा असतील, सगळे या सर्वांचं सहकार्य लागतं. मुन्ना भाऊ परदेशी असतील. Thank you.
दादा, आज जळगाव शहरातील जुन्या जळगाव येथील प्रसिद्ध बारागाड्या महोत्सव आज करण्यात येत आहे, काय सांगाल?
जळगाव शहरातली खंडेराव यात्रा हो, हे सालाबादप्रमाणे 150 वर्षापासून परंपरा आहे. 150 वर्षापासून परंपरा आहे हो. आणि ते आता भगत रमेश नारायण धनगर हे गाड्यावर इथे प्रभाकर काशीनाथ पाटील पूजा करीत आहे आणि तरुण कुडापा मंडळ हे सतत सहकार्य देत आहे आणि त्याच्यात जुनगाव मित्रमंडळ ते बी सहकार्य देत आहे. याच्या गाड्या सुखरूप वळत आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.